श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, विश्वासाला तडा. श्रोते हो, माणुसकी, मदतीची भावना आणि विश्वासघात यांच्यातील नाजूक नात्याचं महत्त्व सांगणारी ही एक सुंदर अशी कथा. एका लोककथेनुसार राम नावाच्या एका माणसाकडं एक उमदा आणि सुंदर असा घोडा होता. तो त्या घोड्याची मनापासून काळजी घेत असायचा. त्यामुळे त्यांच्या दोघात आतूट असं नातं निर्माण झालं होतं. एके दिवशी श्याम नावाच्या घोड्याच्या व्यापाऱ्यानं तो घोडा पाहिला. त्याला तो खूप आवडला. मात्र विकत घेण्याऐवजी त्यानं फसवणुकीचा मार्ग निवडला. श्यामनं रामच्या रोजच्या वाटेवर एक भिकाऱ्याचं रूप घेऊन बसायचं ठरवलं. त्यानं आजारी असल्याचं नाटक केलं. राम त्याच्या घोड्यावरून जात असताना श्याम जोरजोरानं विवळायला लागला, मदतीची याचना करायला लागला. राम दयाळू होता. त्यानं विचार न करता त्याला मदतीचा हात दिला. श्यामला घोड्यावर बसवून स्वतः चालायला लागला. पण काही अंतर गेल्यावर श्यामनंच तो घोडा घेतला आणि पुढच्या गावात विकून टाकला. दुसऱ्या दिवशी श्याम रामकडे आला आणि म्हणाला, जर मी घोडा विकत मागितला असता तर तू दिला नसतास, म्हणूनच हे सोंग केलं. रामनं शांतपणे उत्तर दिलं. तो म्हणाला, मित्रा, मी तुला मदत केली होती, पण ही गोष्ट कृपया कोणालाही सांगू नको, कारण लोकांनी जर ही कथा ऐकली ना तर पुढं कोणताही माणूस गरिबांना मदत नाही करणार. विश्वासघात करणं महापाप असतं. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकाच बोध घ्यायचा की गरजूला मदत करण्यापूर्वी तो खरोखरच गरजवंत आहे का हे तपासणं गरजेचं आहे. अन्यथा माणुसकीचाच पराभव होईल.